नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण प्रमाण विचलन म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन ही संकल्पना समजून घेतली आणि उदाहरण घेऊन प्रमाण विचलन कसं काढायचं आहे याबाबतही माहिती घेतली होती. आजच्या भागात आपण विचलनशीलतेचं जे पुढचं परिमाण जे आहे ते म्हणजे विषमितता, म्हणजे त्याला आपण स्क्यूनेस म्हणतो. मग ही स्क्यूनेस ही संकल्पना नेमकी काय आहे ती आता आपण बघणार आहोत. आता विषमितता म्हणजेच काय, त्या शब्दामध्येच तुमच्या लक्षात येत असेल, कुठल्या तरी बाबी ज्या आहेत त्या विषम म्हणजे त्याच्यामध्ये समानता नाही. म्हणजेच काय की जे प्राप्तांक तुम्हाला मिळालेले असतात आणि त्या प्राप्तांकाचा ज्यावेळेला तुम्ही वक्र काढण्याचा प्रयत्न करत असतात तर तो येणारा वक्र जो आहे हा प्रसामान्य संभव वक्राप्रमाणे येत नाही. म्हणजे जे स्कोर तुमचे असतात ते नॉर्मल प्रोबॅबिलिटी कर्व त्याच्यानुसार येत नाही, हे आपल्याला काय होतं याच्यामुळे लक्षात येतं. मग आता हे प्रसामान्य संभव वक्र म्हणजे नेमकं काय आहे, त्याला आपण नॉर्मल प्रोबॅबिलिटी कर्व असं म्हणत असतो. म्हणजेच काय की असा जो कर्व आहे की या कर्वला आपण बेल वक्र असं सुद्धा म्हटलं जातं. शिवाय यामध्ये म्हणजे तुम्हाला जे प्राप्तांक मिळालेले असतात त्या प्राप्तांकाचं वितरण जे आहे हे एकरूप असतं, सममितीय असतं. म्हणजे खूप बऱ्याच वेळेला काय होतं की खूप टोकाचे प्राप्तांक तुम्हाला मिळतात, तर तशा प्रकारचे इथे होत नाहीये. तर जे काही भाग त्या प्रसामान्य संभव वक्राचे आहे तर त्याच्यानुसार त्याचं प्रमाण जे आहे त्या प्रमाणामध्ये ते वक्र ऑटोमॅटिकली काय होत असतो, तयार होत असतो. परंतु या पद्धतीने जर तुमचं प्राप्तांक जे आहे हे जर दिसले नाही तर म्हणजे निश्चितच आपल्याला मिळालेला जो काही प्राप्तांक आहे किंवा मे बी त्याच्यामुळे कदाचित तुमचा डेटा जो आहे तो कलेक्ट करताना काहीतरी त्रुटी असतील, कधीतरी नमुना निवड करताना सुद्धा त्रुटी असण्याची शक्यता असते. असे अनेक बाबी आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला जे काही तुमचे प्राप्तांक असतं त्याचं वितरण जे आहे ते प्रसामान्य संभव वक्राप्रमाणे दिसत नाही. आता ह्या प्रसामान्य संभव वक्र म्हणजेच नॉर्मल प्रोबॅबिलिटीचे महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे की तुमची मध्यगा किंवा बहुलक आणि मध्यमान हे काय असतं, एक समान येत असतं. म्हणजे आपण म्हणूया की मीन, मीडियन आणि मोड जे आहे हे काय असतं, एक समान असतं. आणि त्याच पद्धतीने आता हे प्रसामान्य संभव वक्र म्हणजे नेमकं काय हे एक छोटंसं उदाहरण घेऊन समजून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मिळालेले प्राप्तांक जे आहेत तर ते प्राप्तांक सम प्रमाणात किंवा त्या पद्धतीने जर वितरित झालेले असतील तर हा प्रसामान्य संभव वक्र कसा दिसत असतो. तर आता समजा की तुम्ही विद्यार्थ्यांची गणित विषयाची परीक्षा घेतली आणि ती परीक्षा होती 100 गुणांची आणि तुम्ही परीक्षा घेतल्यानंतर तुम्हाला काही निकाल जो आहे तो मिळालेला आहे. कारण ज्यावेळेला तुम्ही विद्यार्थ्यांचे पेपर चेक केले आणि पेपर चेक केल्यानंतर तुमच्या असं लक्षात आलं की 25% विद्यार्थी जे आहेत तर त्यांना 75 पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत.
उर्वरित 25% जे विद्यार्थी आहेत त्यांना 35पेक्षाही कमी गुण मिळालेले आहेत, म्हणजे जवळपास पासिंग लाईन सुद्धा त्यांनी ओलांडलेली नाहीये. आणि 50% विद्यार्थी तुम्हाला असे आढळले की ज्यांना 35च्या पुढे आणि 75च्या आत गुण मिळालेले आहेत. असे बरेचसे विद्यार्थी म्हणजे जवळपास 50% विद्यार्थी जे आहे हे तुम्हाला काय मिळालेले आहेत, मध्य म्हणजे आपण म्हणूया की 35च्या पुढे आणि 75च्या आत गुण मिळवणारे विद्यार्थी जे आहेत हे तुम्हाला मिळालेले आहेत. मग आता तुम्ही ज्या वेळेला प्रसामान्य समभाव वक्र ज्या वेळेला काढत असता तुमचा वक्र कसा दिसतोय, असा बेल शेप दिसतो आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे दोन्ही टोकाला जे आहे ते 25-25% गुण आलेले आहेत आणि मधला जो काही कर्व तुम्हाला दिसतो आहे तर तो कर्व म्हणजे काय आहे की जवळपास 50% विद्यार्थी जे आहेत की ज्यांना 35च्या पुढे मार्क मिळालेले आहेत आणि 75च्या आत त्यांना गुण मिळालेले आहेत. म्हणजे अशा प्रकारचा ज्या वेळेला वक्र येत असतो तर त्या वक्राला आपण काय म्हणत असतो, प्रसामान्य समभाव वक्र असं आपण म्हणत असतो. मग आता हे जे काही तुम्हाला मिळालेले प्राप्तांक जे आहेत हे त्या प्रसामान्य समभाव वक्राप्रमाणे आलेले नाहीत, म्हणजे मीन, मीडियन आणि मोड हे कुठल्याही प्रमाणात सारखं तुम्हाला दिसत नाहीये. एकतर तुम्हाला मध्यमानापेक्षा प्राप्त माहिती जी आहे ती कमी किंवा जास्त प्रमाणात तुम्हाला आल्याची आढळलेली असते, किंवा बऱ्याच वेळेला माहिती जी आहे त्याचं प्रमाण जे आहे तर ते प्रमाण सारख्या प्रमाणात वितरित होत नाही, त्याच्यामुळे सुद्धा स्क्यूनेस तुम्हाला दिसत असतो. शिवाय ज्या वेळेला तुम्हाला जे मिळालेले प्राप्तांक आहेत त्या प्राप्तांकाचा जर कर्व काढण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर कुठेतरी एका बाजूला तो झुकलेला दिसतो, एक तर डाव्या बाजूला झुकलेला दिसतो किंवा उजव्या बाजूला झुकलेला दिसतो. तो असा पूर्ण प्रसामान्य समभाव वक्राप्रमाणे दिसत नाही, त्यावेळेला विषमितता आहे असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. त्याच पद्धतीने जे वितरण जे आहे तर ते मध्यमान, मध्यांक किंवा बहुलक यांच्या किमती ज्या आहेत त्या सुद्धा कशा असतात, असमान असतात, म्हणजे कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये साम्य दिसत नाही. म्हणजे मीन, मीडियन, मोड जे आहे हे अनइक्वल कुठेतरी आपल्याला दिसत असतात. शिवाय सामान्य वितरणापासून आपल्याला प्राप्त झालेली जी काही माहिती आहे ती किती प्रमाणात विचलित होते हे विषमतेमुळे मात्र आपल्याला काय होत असतं, समजत असतं. म्हणजे मिळालेले प्राप्तांक जे आहे ते मध्यमानापासून किती दूरवर पसरलेले आहेत हे मात्र आपल्याला काय होत असतं, विषमिततेमुळे कळत असतं. आणि त्यावेळेला जेव्हा तुम्ही या प्राप्तांकाचा वक्र काढत असतात तर तो वक्र तुम्हाला जो दिसतो तो विषमित दिसतो, म्हणजे असं बेलशेप तुम्हाला दिसणार नाही, कुठेतरी उजवीकडे किंवा कुठेतरी डावीकडे एका बाजूला झुकलेला तुम्हाला दिसेल. म्हणजे त्यावेळेला हे वितरण जे आहे हे विषमित वितरण आहे असं आपल्याला काय होत असतं, आढळत असतं. आणि याच्या मागे अनेक कारणं आहेत आणि त्या कारणांचा जर आपण शोध घेतला तर आपल्या लक्षात येईल की आपल्याला नमुना निवड करताना कुठेतरी चूक झालेली आहे किंवा तुम्ही जी काही प्रश्नावली तयार केलेली आहे त्या प्रश्नावलीचं काठिण्य पातळी तुम्ही मेंटेन केलेली नसेल किंवा जे काही प्रश्नावली किंवा जे काही विद्यार्थ्यांकडून तुम्ही माहिती भरून घेतलेली आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा उदासीनता आपल्याला आढळलेली असेल किंवा विद्यार्थ्यांनी परिपूर्णपणे माहिती दिलेली नसेल किंवा खोटी माहिती देण्याचा कल असेल, याच्यामुळे हे प्राप्तांक जे आहेत ते प्राप्तांकाचं वितरण आपल्याला समान दिसत नाही. हे आता आपल्याला याच्यावरनं लक्षात आलं असेल. अशा रीतीने मित्रांनो, आता आपण विषमितता म्हणजे स्क्यूनेस ही संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पुढील भागात आपण या विषमिततेचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत यावर दृष्टिक्षेप टाकणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.